स्वर्गसुख अनुभवायला काश्मीरच्या खोऱ्यात गेलेल्या पर्यटकांना बैसरणच्या व्हॅलीत मृत्यू गाठतो. आपल्या आवडत्या खेळाडूचा कौतुक सोहळा पाहायला गेलेल्या क्रिकेट प्रेमींना स्टेडियमच्या बाहेर चेंगराचेंगरीत मृत्यू गाठतो. पोटासाठी घराबाहेर पडलेल्या माणसांना रेल्वे पटरीवर मृत्यू गाठतो. जगातला सगळ्यात सेफ प्रवास म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विमानात सुद्धा उड्डाणानंतर 35 सेकंदात मृत्यू गाठतो. आणि कसलाच संबंध नाही, दुपारच्या वेळी जेवणाच्या ताटावर बसलेल्या त्या डॉक्टरांना सुद्धा भरल्या ताटावर मृत्यू गाठतो. या सगळ्या घटना आपल्याला सांगतायत की माणसाचं आयुष्य किती अनप्रेडिक्टेबल आहे. इथं कसलीच कशाची शाश्वती नाही आणि कित्येक अशा गोष्टी आहेत ज्याच्यावर आपला कसलाही कंट्रोल नाही. कधी कुठल्या रूपात मृत्यू येईल हे सांगता येत नाही. पण एक गोष्ट आहे, मृत्यूच्या आधीचं आयुष्य आपण ते मनसोक्त जगावं मित्र, कारण आयुष्य क्षणभंगूर आहे.